还有，咱们的国旗。Hmm. دا جي

गाडी चिरायला त्यामुळे माझ्याकडे शिस्ट घेतला पार्क पण माझी शिफ्टी बारा शंभर पण आणि स्पेशल आता ड्राईव्ह घेतला दिलाय माझ्या सत्ता तर दोन हजार तुम्हाला देऊचा आपण शंभर आपण तो इजिली जाहीर म्हणताना एका कडे म्हणजे गुरुवार तात्काळ शकतो

त्यासाठी नवीन किटिंग गेलं पाहिजे प्रशासन काम राज्य केल्या पाहिजे जो आता त्रास होतो कामासाठी समितीचं पुनर्गटन करतो कावानं या पूर्वी काळामध्ये व्हरायटी समितीला न्यायाधिक अधिकारी न्यायाधिकारी जरा कशा पद्धतीने पुनरचना करून हे सगळं बद्दलच आपल्याला पण महाराष्ट्र एक राज्य आहे त्याला व्हरायटी समिती आहे बाकी सगळ्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकारी आहेत होते म्हटलं काय घटनेमुळे काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये आपण लिहून दिलं आणि तो निर्णय घेतला तो होतो पण नव्वद दिवस आपण घात केलं पूर्वीच्या टाकेस नव्वद दिवस पण आपण नव्वद दिवसात ते घडतो की ते घडतो त्याचे दोन दिवस सगळे सगळे आणि एका पर, आवाज नाही बोलच्या कडीला मला थोडासा आवाज आल्याला पाहिजे नाही सांगितलं नाही नका म्हणजे ताळी पण नाही वाढली पाहिजे आणि आवाज पण पर एकाच्या कडीला पाहिजे पुन्हा म्हणता सांगितलं नाही मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आला पाहिजे 我们还是得遵守。咱们遵守法律，遵守法律。

नाही ना म्हणतो ना आता तुम्ही पंधरा दिवस म्हणले माझं शिंदे समतीचे नाव दाबी साइड पट माहि ना म्हणतो पण हे माझा पश्चिम महाराष्ट्राचा नसतो आणि मला पण आमचं त्याचे म्हणजे या आमच्या कल्याण केलं आमचा सुना तुम्हाला पंधरा दिवस म्हणता एक महिन्याचा महिना कामच करायला तुझ्या मला सांगितलं तू एवढंच काम सात करता या गोष्टी टाकू पुढे

सगळे शांत चित्तन ऐकून घ्या सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाचं उपसमितीच अध्यक्ष वी साहेब बाबा राजे साहेब कोकाटे साहेब उदय सामंत साहेब गोरे साहेब आणखी कोण त्यांचं सगळ्यांच राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करत या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक आभार सगळ्या <स्थियों गए> अधिकारी साहेब यांच मनापासून कौतुक विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे थोडं जास्त बोललं तर कोर्टात तुटल्यासारखं होत आहे त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आव्हाज आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आतापर्यंत मागण्याचा विषय क्रमांक एक आपण मागणी केली होती हैदराबाद ग्रॅजेटियर ची तत्काळ अंबाल करण्यात यावी अशी आपली मागणी होती त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकार निर्णय केलाय मी जी हे ती शब्द वाचून दाखवतो याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार म्हणजे इथं जरी आता बोललो त्यांनी सांगितलं तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबाजवणी करतो असं त्यांनी सांगितलं आधी ऐका ना मराठी ना आधी तो आपण आपल्या अभ्यासाचा करत विके साहेब आणि राजा साहेब सगळे गेल्याच्या नंतर देणारे हे योग्य आहे का नाहीतर तर तेव्हा शिवाजी व्हायचं कोणा सगळे हा म्हणले ढकले गे साबर येथे अभ्यास तिथं हा म्हणले आणि वाटण राहत गेल्या म्हणले चुकलं वापर आपला त्याच्यामुळं राजे साहेब नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल तुम्ही ओके म्हणले की सांगितलंय सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सही न काढतो असं सांगितलं एक क्रमांक आपली मागणी होती है, हैदराबाद गॅजेटियरची तात्काळ अंमलबजावणी है? मंत्रिमंडळानं हैदराबाद गॅजेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे म्हणजे

अंमलबजावणी दिलेली आहे बरोबर का अंमलबजावणी निर्णय आपण केलेला पडला कस अंबल बजावणी दिलेली आहे आता दुसरा कळीचा मुद्दा ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हक्कावर ठाम होतो सातारा संस्थानचं गॅजेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण नंतर होत नाही नियमाच्या आधारे गॅजेटेटची अंबर बजावणी काढण्याबाबत आपण याच्याकडे मागणी दिली त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान

पंधरा दिवसात तपासून त्याची पण मी करतो आणि अंमलबाजी देतो म्हणले ते आता बरोबर ना अंमलबाजी देतो म्हणले नाही असं नाही फक्त कायदेशीर तुटी असतील सुद्धा त्यांनी पंधरा दिवसात जेच येतो पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले त्याला राजा साहेब साक्षीदार त्यांना झालेले म्हणजे तुम्ही करून द्या आणि आमच्यासाठी राजा बोलला ते म्हणजे मी करतो माहिती जबाबदारी मी राजे ना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना राजे बराबर मी एक महिना दिला राजे राजे का पाहिजे आता पंधरा दिवस म्हणजे एक महिना महिन्यात अंबलबाजा राजे म्हणजे देतो राजे आमलो सांगाय मला खोपड लोक तुम्हाला हे दोन विषय अंमलबजावणी झाले आता ना हे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर झालेल्या केशात तात्काळ मागे घ्या आपण मागणी केली त्यांनी गुन्हे माग घेत विविध ठिकाणचे कायदा राहिले तर ते म्हणजे आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ आता किती ऑगस्ट हा संपला गोष्ट संपला आता सप्टेंबर अखेर पर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ त्यांनी दिले म्हणजे जे आर काढलेला जे आर माग जे आर येऊ जे लेखी फिकेने काही किंमत नसते आणि आपण त्यात मात्र गोविंद साहेब मंदिर करत नाही म्हणून मरे बाबा आपल्याला मान्य असलं तर साहेब इतकं मोबाईल म्हणून सांगितलं तुम्हाला मान्य असलं तर तुम्ही जर मान्य आहे मला राज्यपाला कस राज्यमंत्री म्हणजे सेन कशा स्वच्छ काय असलं पाहिजे मला पटावं लागलं ना मी आता उद्या कोणी नाही घेत नाही आता बघत इकडे तिकडे ठिकाणा झाला त्यांच्या बोलण्यात स्वच्छता आहे ते पटलं त्यांनी या महिन्याकडे पुऱ्या काढून घेतो म्हणजे कारण त्याला प्रक्रिया आहे ते अर्ज करणे पोलीस स्टेशन मधून युधी व न्याय उभा लढत येणे कोर्टात खटले सुरू केले पटापटा मागे घेणे सकाळ करत आहे हे काय आपण अठ्ठावन लाख मुंबईचा विषय काढला त्यांच्याकडून तरी शब्द थोडी इथं बदल करावं लागतो धिरीत नव्हती मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदित्य आहे असं आपण मागणी केली त्यांनी असं सांगितलं मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान केलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे याच्या आधी ऊर्व इ आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं का असते सरकार आणि नोकरीच राज्य परिवहन मंडळात म्हणणं आमचं म्हणणं थोडं इथं बदल केला तर बदल आपल्या वेळेस का एखादा पोरक शिकलेला आपला राज्यसाहेब ते राहि शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी दिली आजपासून पोर असते किती पन्नास आणि त्या बाप बाप्याला आईचं कुंपाळचं कुंकू ते सांगायचे कोणी आधार घेत नाही कुठं बोर्डर पोडर कसं कामा मला वाटतं ते तर बरं राहील नसता हे बरं द्या लवकर

नवरा गेल्या तिला श्रेष्ठ वा वा तुमचं खरच कौतुक पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी चार झाल्या आणि पुढे आठवा त्यामध्ये अठ्ठावन लाख नोंदीचा रेकॉर्ड आपण म्हणणं होता अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेला त्याचा रेवकॉर्ड ग्रामपंचायतला लावा म्हणजे लोकांना कळतरी नोंदणी झाली का नाही लोकांना मिळत लागणार आठ ठाव लागणार नोंदी पुढे ग्रामपंचायतला ला लोक अर्ज करतील आणि आणि दुसरं विसर एकदम महत्वाचा प्रश्न आहे त्या लावून तुम्ही द्या का प्रमाणपत्र पण ते आतापर्यंत आठ तारीख तुम्ही आत्ता येथून गेलेले आदेश काढा

आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा